Ranjana Pradeep Nagpurkar, मी नागपूरला राहते, दिघोरी येथे. माझ्या नवऱ्याची एक अपील होती, खात्यातून बडतर्फ केले होते. वामन तितरमारे स्टेनो हाय रश्मी शुक्ला यांचा त्यांचा स्टेनो होता. वामन तितरमारे यांनी खोटे हे लावून आपल्या बहिणीचा आरोपीला वाचवण्यासाठी त्यांनी खोटे आरोप सुडबुद्धीने राजकीय हेतूने त्यांच्यावर विभागीय चौकशी लादवल्या गेली. रश्मी शुक्ला यांना गुमराह करून वामन बापूराव तितरमारे यांनी गुमराह करून आमच्यावर खोटी विभागीय चौकशी लादण्यात आली. त्यातून माझ्या नवऱ्याला बडतर्फ करण्यात आलं. त्याच्यानंतर पहिले सस्पेंड केलं, नंतर बडतर्फ केलं. बडतर्फ केल्यानंतर मरेस तोपर्यंत बडतर्फीतून मुक्तता दिली नाही आणि सस्पेंडीतूनही मुक्तता दिली नाही. 3 वर्ष विभागीय चौकशी चालवली. कुठल्या प्रकारचा 97 पासून आम्हाला पगार नव्हता, फक्त सस्पेंडी काळात 2-4 वेळा महिने मिळाला. बडतर्फीनंतर आम्हाला कुठल्याच प्रकारचा पैसा मिळालेला नाही.
त्यानंतर आपण प्रशासनाला किंवा
प्रशासनाला अनेकदा अर्ज केले, अपील केल्या, सगळं केल्या, पण सगळ्या फेटाळण्यात आल्या. नंतर ऋषिकेश कदम या फक्त आम्हाला न्याय दिला होता सुळे साहेब, होम डिपार्टमेंटला सुळे साहेब कक्ष अधिकारी होते, त्यांनी आम्हाला न्याय दिला होता. दोषारोपाच्या मानाने दिलेली शिक्षा फार कठोर असून 2 वेतनवाढीची शिक्षा देऊन पूर्ववत कामावर सामावून घेतले. पण त्या आदेशाला यांनी फॉलोच केला नाही, म्हणजे त्याला न्यायातच उतरवलं नाही. म्हणून आम्ही अवमान याचिका टाकली. अवमान याचिका बदली प्रकरणात टाकली. अवमान याचिका का टाकली म्हणून परत त्यांच्या वामननी त्या मॅडमला गुमराह केलं, कुठेच न्याय मिळू दिला नाही वामन तितरमारे. त्याच्यानंतर ऋषिकेश कदमनी तर आयुष्यातूनच उठवलं. आमच्याकडून मागणी केली 5-10 लाखाची, आम्ही 10 लाख देऊ शकलो नाही. 5 लाखाची मागणी केली, 5 लाख रुपये त्यांना पोस्त केले डब्यामध्ये, टिफिनच्या डब्यामध्ये ठेवून. माझे स्टेटमेंट झाले आहे मलबार मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला, पण ऋषिकेश कदमला शासनाने कुठलीच कारवाई केली नाही, साधा विचारणा सुद्धा केली नाही त्याच्याकडे, आणि आमच्यावरच अत्याचार झाले.
त्यानंतर तेव्हाचे गृहमंत्री असलेले अनिल देशमुख यांच्या.
यांनी आम्हाला अनिल देशमुखांच्या मुलांनी, सलील देशमुख यांनी, त्याच्यानंतर अमित गायधणी, कोठेकर, योगेश कोठेकर यांनी आमची धनंजय मुंडेचा आणि स्वतः देशमुख साहेबांनी म्हटलं होतं अनिल याचा धनंजय मुंडेच हा तुमचा एकमेव माणूस आहे, काम करून देते. त्याच्यानंतर धनंजय मुंडेची आम्ही मुंबई येथे ओबेरॉय हॉटेलसमोर भेट घेतली, भेट झाली, त्यांनी पैशाची मागणी केली धनंजय मुंडेंनी. त्यांनी 25 लाख म्हटलं, आमच्याजवळ नाही जमले, आम्हाला त्यांनी 17 लाखात 2 इन्स्टॉलमेंट तरी चालेल, 8 लाख 1, 9 लाख 1. धनंजय मुंडेंनी आपल्या निवासस्थानी आमच्याकडून पैसे घेते. Kailas Phad, Nikhil Phad, पितापुत्र, त्यांची आई होती, बायको होती घरी त्यांची, त्यांचा एक चुलत भाऊ पण होता. त्या दिवशी पैसे आम्ही, आणि साहेब लुंगीवर होते, जरी काठाची पांढरी लुंगी घातली होती साहेबांनी.
त्यानंतर तेथील काही लोकांनी आपल्यावर शस्त्र
शस्त्र माझ्याकडे निखिल फड आणि Kailas Phad दोघाही बापलाकांनी पहिले तर त्या बापाने लावली, नंतर त्यांनी लावली बंदुकी माझ्या गळ्याला. इथं परत पैसे मागायला आले तर मारून टाकू, असे कित्येक आम्ही गाडले आहे आमच्या परळीत, असे रोजचे मरतात.
असं कोण म्हणाला आणि ते कोण
तिघ साहेबांसमोर दोघं बापले का बोलले ना ते, Nikhil Phad, Kailas Phad.
कोण होते ते? त्यानंतर आपण मुख्यमंत्री आपल्या नागपूरचे आहे, त्यानंतर मुख्यमंत्री
हां, मुख्यमंत्री मला जरांगे पाटलांनी प्रश्न केला की तुमचे माननीय मुख्यमंत्री साहेब नागपूरचे आहे आणि तुमच्या स्वजातीचे आहे, ब्राह्मण समाजाचे, मग तुम्हाला न्याय का मिळाला नाही? त्यात मी सांगितलं साहेब ते तर दूरचं आहे, पण शोभाताई फडणवीस माझ्या वडिलांच्या म्हणजे अंबादास पाटकांच्या नात्यात लागतात, तरी मला न्याय मिळाला, म्हणून हा प्रश्न शोभाताईंचं नाव आलं. आणि
आपण मनोज जरांगे पाटील यांच्याशी भेटलेला आहात, त्यांनी काय आश्वासन दिलं आणि आपली
आश्वासन मला एकच दिलं, तुमची अपील मंजूर करून देईल, तुम्हाला निकाल न्याय मिळवून देईल आणि तुमचे गृहमंत्री आपल्या Dhananjay Munde यांच्याकडून मी पैसे वसूल करून देईल, एकच माझी मागणी आहे. त्यांनी शब्द दिला मला आणि ऋषिकेश कदमवर कारवाई करून पैसे मागून देईल.